पक्की फटको मम्मीला.
कडे दे उठून.
हा तो म्हणते कडे बिडे द्या फेकून इकडं, अजिबात कडे नाही पाहिजे.
मला स्वयंपाक करायला लावायची काय म्हणून. ए मेकअप मेकअप क्वीन काय ग?
तुला मम्मीने फराक घातली बघ, तुला मम्मीने फराक घातली बघ.
अगं बाई, आमची स्वर आली, आमची स्वर आली.
हे बघा माझ्या हातावरचं नाव बघा, हे बघा दिसलं का? हिनेच काढलंय ते नाव. माझ्या हाता एवढं मोठं काढलंय, हिच्या हाता बघा किती छोटं नाव काढलंय. हे बघा इथं असं मध्ये नाव काढाय पाहिजे स्वराज, भारी वाटलं असतं, बरोबर.
ते वहिनींनी
छान आहे का नाही? धोती घातली आणि ह्या ड्रेसची खूप मोठी करामत.
नक्की कमेंट करून सांगा. हाय गाईज, तुमचं स्वागत आहे परत पुन्हा एकदा त्रिशा फॅमिली ब्लॉगमध्ये.
तर मंडळी बारशाचे फोटो आमचे काढायचे राहिले होते, या दोन कार्यक्रम एकत्र असल्यामुळे खूप कमी फोटो निघाले होते, त्यामुळे मग आता
हां, तर पॅकेजनुसार आम्ही ठरवून घेतलं होतं, त्यामुळे आम्ही परत फोटोग्राफरला बोलवलं घरी आणि परत त्याची भरपाई काढून घेतली.
हम्म तेच आता फोटो. तर आम्हाला बारशेला फोटो काढायला जास्त जमले नव्हते, त्यामुळं आज फोटोग्राफर येते शूट करायला, <laughs> कारण की आमचे लय पळापळ आलेलं.
तर आज हो, तर बघा आम्ही आमच्या बाळाला कसं रेडी केले.
बघा किती छान नटलंय आमचं गोंडुल <laughs> म्हणजे आमचा स्वराज मस्त आहे का नाही?
आमचा स्वराज कसा दिसतो नक्की कमेंट करून सांगा.
छान आहे का नाही? धोती घातली आणि ह्या ड्रेसची खूप मोठी करामत आहे. तेच आता फोटो काढायचे आहेत आणि आता तुम्हाला जागा दाखवतो त्या ठिकाणी फोटो काढणारे बाळाचे आणि आमचे, तुम्हाला ते पण पाहायला भेटलं. थांबा दाखवतो तुम्हाला.
ते इथं फोटो काढू शकतो आपण किंवा तिथे त्या झाडात.
हां इथं म्हणजे इथं
हा इथे, हा इथे नाही तर ह्या राखामध्ये, ह्या राखामध्ये बघा तुम्हाला पाहायला भेटलं.
इथे नाही तर मग ह्या झाडाखाली. कुठं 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 बोलली? हे राखत फोटो काढायचे का? चल नाही सुरुवात कर ना तू.
आम्ही काढले.
नाही तू सुरुवात कर म्हणजे गोरी होशील.
हा काही होऊ दे,
<laughs> अगं रात का राखेमध्ये गोळ्या गोरी होशील.
कारण की उन्हामध्ये फोटो छान नाही आहेत, त्याच्यामुळं
येईल येईल येईल. चला नक्की व्हिडिओमध्ये बनवून राहा तुम्हाला. आणि फोटो वगैरे आम्ही शूट केल्यानंतर तुम्हाला मी आधी मध्ये फोटो टाकेलच, कसे वाटतात ते नक्की सांगा आम्हाला.
पाहायला भेटते. आईटत काढत असं.
ए तुला मम्मीने फराक घातली बघ,
हा ग
अगं बाई, आमची स्वर आली, आमची स्वर आली.
तुला मम्मीने फराक घातली बघ.
कुठे आहे? हा, खाली वाडा, वर
छान छान आहे रे.
<laughs>
खाली वाडा, खाली फ्रॉक फ्रॉक वाडा तुम्ही. I I I, कुठं चाललाय?
मांदर मांदर त्याची.
थांबा, बांधा. अगं बाई, उभं राहिलाय. ओ ग बाई,
इकडं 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 इकडं.
टाक टाक टाक.
दिसते का बोल?
<laughs>
हम्म, धरा.
असं धरू.
हा अय हिरो इकडं बघ, इकडं बघ.
पिल्लू
अय बरी इकडं बघ. <laughs>
त्याला उचलून घेतला हसून
हा ना.
ऐ पिल्लू
काय ले काय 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 काय
मेकअप करतोय त्याचा. तुझी फ्रेंड आहे ना, सांग पिल्लू.
ए मेकअप मेकअप क्वीन काय ग?
काय ले काय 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 ते शेजारी कोण आहे ती?
<laughs>
शेजारी कोण आहे द्या?
फ्रेंड आहे
हा बा,
पिन्नू.
मम्मीने तुला हे काय घातलंय? ए ए लिया, मम्मीने काय घातलंय बघ तुला.
खणाचा स्कर्ट टॉप.
पक्की फटकू आबू मादाडी, पक्की फटकू मम्मीला.
कडे लुटून
हा तो म्हणते कडे पिढे द्या फेकून इकडं, अजिबात कडे नाही पाहिजे.
मला स्वयंपाक करायला हवी ती काय म्हणून.
ए इकडं इकडं स्वराज स्वराज इकडं नाही पाहते तो,
पिल्लू
सरळ का त्याला. मम्मीचा तापच आहे म्हणून डोक्याला, कपडे घाली ती खुशाल. हे एवढी मन
इकडं बघ इकडं. ए सोनुली,
जाऊ दे, आम्ही इकडून व्हिडिओ काढतो आता. हे बघा बटाटे बटाटे आता कापायचे आहेत आमच्या स्वराजला.
डाळ करायची, भात करायचंय.
<laughs> हा
गॅस का जातोय नुसता, त्याला स्वयंपाक करायचंय.
नुसताच. चला बस बस बाय बाय. चला
हे बघा आता आम्ही व्हिडिओ ते फोटोशूट करतोय. फोटोग्राफरला काही झाली तर नुसतं हे का फोटोग्राफर.
<laughs>
हे का बाळ वैतागून झोपून गेलं. टी व्ही लावला होता त्याच्यासाठी.
वैतागून मग फोटो काढायचा असेल तेव्हाच तो लय हे होता.
हां आणि हे बघा आता किती सारा पसारा झालाय.
पट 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 फोटो काढून घेतले.
हो ना, मी कामावरेला जाते आणि परत पसारा पसारा होऊन जातोय घरात. काय मग पसारा आवरू लागणार की नाही मला?
आणि कोणला लागेल ना काय थोडासा,
मला आता हे म्हणतील मला आधी पडू दे बाई.
मी फक्त माझे कपडे उचलू शकतो.
ठीक आहे चालेल, तेवढं केलं तरी लय होईल. चला मग कसे खूप सारे फोटो काढले ना तुम्ही तुमचे?
वैतागून झोपला ज्या दिवशी म्हणजे बारशाच्या दिवशी ज्यावेळेस फोटो काढायचे होते ना त्या दिवशी सुद्धा तो वैतागलेला आणि आज सुद्धा तो वैतागला. म्हणजे त्याचं असं म्हणणं आहे की फोटो काढायचे नाही, माहिती बस झाले आता, आता नाही फोटो काढायचे आता स्टॉप.
हां आता नाही काढणार आम्ही. आता तो वर्षभराचा होस तोपर्यंत फोटोच काढणार नाही.
हा
जे काय असेल ते मोबाईलमध्ये रँडम आपले पालथा पडेल ते सगळे.
हम्म आणि तो फोटोग्राफर नुसताच काही करतो त्या दिवशी त्या त्याला काही आता त्याला काही
हम्म ते म्हणले असे हे लोक लय वैताग देतात ना.
वैताग द्यायचं काय त्याचं कामच आहे की नाही, वैताग काय
<laughs> हो देते आता व्हिडिओ.
मग <laughs> बघू म्हणलं संध्याकाळी देतो आता, आले तर म्हणायचं, आले नाही तर मग काय है ना.
हा.
बघा मी लंगोट सोडते तरी त्याचं लक्ष हाताकडेच आहे. आत्ताशी माझ्याकडे बघितलं. पिल्लू काय बघते हाताक बाई? ए बाबड्या तू, ए डुरकुल, अरे हाताक काय बघतोय?
दोन दोन छोटे कार्टून
हॅलो,
फोटो नाही, व्हिडिओ व्हिडिओ त्यांना दा आपण दाखव.
अगं बाई,
इकडे बघा, इकडे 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 इकडे
अगं नाही, अगं लय नाही ना,
काय ले काय ले इकडे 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 इकडे.
बोलले.
हा
मावशी त्याला त्याच्या बघायला बरं.
आता थांबले मग थोड्या वेळ. याचं डोकं फिरवायचं.
होय, तो बघ डायरेक्ट असा
हा
जाऊ दे आता, बघू मग.
आहे.
माहिती आहे काय?
इकडं बघा ना दोन्ही. हा बरं, पप्पाला एकदा फोन कर बरं, मग येत आहे का काय बघ बरं मावशीच्या इथं.
I I I I I
दादा काय बोलली?
होय होय.
बघत आहे.
हात लावून एकमेकांना.
अयो,
इकडं इकडं इथं बघ इथं बघ इथं बघ इकडे बघ इकडे बघ इकडे बघ.
बरं, त्यांना फक्त एकदा म्हणतात टू व्हीलर घेऊन जरी आले तरी मी बाळाला घेऊन जाऊन येईल, मम्मी इथं थांबल.
ए लई येडी.
मावस भाऊ ना.
बघतच नाही एकमेकांना, बघतच नाही.
अगं त्याला पण
कान लाईनी दाखवा.
हो का?
अगं बाई, पणजीने आणलं ना? कोण आहे पणजी? आई आहे का? आवडलं का तुला?
काय आणलं आईने बाई?
कसं दिसतंय चिकन चिकन.
हम्म.
दिष्ट लागेल पोराला.
तर कशी मला म्हणती दिष्ट लागन पडायला.
तुझी तुझी तब्येत सुधार बाय पहिली.
आता काय हे खाते का काय खाते?
काय माहिती आता सुधरती का नाही सुधरत.
मी नाही सुधरत.
काय तर फार खराब झाली बाय.
जाऊ दे सुधरन.
नाही सुधरण, कधी सुधरण म्हणजे चांगली सुधार. पहिल्या दिवशी राज दरबारी आला वंशाला असा खेतरी, नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला दरबारी, केली आरास नानाया परी, नाऊ गाली ती दाशी सुंदरी, जो बाळा जो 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 जो. नाऊ गाली ती दाशी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंटवडा वाटा, जो बा जो जो रे जो जो. उठा बायानो सुंटवडा वाटा, जो बाळा जो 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 जो. चौथ्या दिवशी केला शिंगार, आले तानाजी मामा शेलार. असा शि असा आले तानाजी मामा शेलार, असे शिवाजीला शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. असे शिवाजीच शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य शिवाई धावून आली. जय प्राप्ती करून राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो जो. जय प्राप्ती करून राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी बोलवा माळी, केली आरास नानाया परी, केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला शोभत तुरा, जो बाळा जो जो रे जो जो. त्याच्या टोपीला शोभत तुरा, जो बाळा जो जो रे जो जो. तुमचं काय कॅलेंडर छापलं काय?
अगं ते लग्नात दिलं होतं ते.
<laughs> लग्नाचं आहे कॅलेंडर ते.
होय का?
हा
अगं इथे म्हणजे.
मला माझी त्यांची ओळख आहे चांगली.
मग आम्ही आजच नाही यांच्या कामाशिवाय आम्ही कुठं गेलो नाही.
ती सासू त्याच्या देवळात आली होती ना, मी होते तेव्हा देवळात.
हा हा.
शांताबाईशिवाय आम्ही राहिलो नाही.
सांगितलं नाही त्यांनी.
नाही.
त्यांना प्रसाद दिला, केळं दिली किती मोठी.
कधी?
आणि ती सासू नवरात्रात आली होती ना.
कधी पण? हा हा. नाही काय म्हणलं.
काय नाही म्हणलं.
नाही.
सांभाळ बाळाला बा.
हा नीट जा.
येऊ का मग?
हा तुमच्यापर्यंत व्हिडिओ येईल आता.
हा.
<laughs> आणि बाळासोबत तिला पण झोप आलेली आहे.
हो. हा ना, बरं आता सगळा पसारा करून ठेवले घरामध्ये, आता तो आवरायला लागल.
हा आता आवरायचं येईलच. हम्म. पण ह्या फोटोग्राफरनी खरंच लई काय केलेली आमच्या मागे पाहिल्यापासूनच.
हा ना.
जाऊ दे चला.
जाऊ द्या आठवणी, जेवढा आहे तेवढा आहे.
हा फोटो थोडेफार काढले तेवढे झाले आठवणी. ठीक आहे चला, नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत सांगायला bye bye, see you, take care.
Bye.
आमचा बारशाचा दत्त जयंतीचा हां
नक्की चॅनलला सबस्क्राईब करा ज्यांनी केलं नसेल त्यांनी, आणि तुम्हाला आता इथून पुढे असेच ब्लॉग पाहायला भेटतील छोटे छोटे.
तर नक्की बघा.
आता आम्ही परत झालोय चालू ब्लॉग करायला. <laughs>
हां आता परत सुरू झालो आम्ही ब्लॉगसाठी.
हा थोडं थोडं टाइम काढून करू. एकदा थोडंसं रुटीन व्यवस्थित झालं ना आमचं की रोज ब्लॉग येते.
तर व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगत चला.
हम्म.
तुमच्यासाठी ब्लॉग शूट करतोय त्याच्यामुळे आम्हाला कमेंट करत चला नक्की.
आणि ह्या काही मेहंदी काढलेली बाळाच्या बारशाची, दिसतंय स्वराज नाव.
पुढे नाव उलट दिसतंय काय? हां
हा उलट तेव्हा काही मेहंदी काढली होती आणि इतकी भयंकर एलर्जी झाली मला मेहंदीची, एवढा असा टम्म हात सुजला होता, काढता नाही.
हां हात सुजला होता तिचा पूर्णपणे. जितेंद्र दादा, रुपे दादा ते आले होते, त्यांना माहिती आहे हात वगैरे सुजले, एलर्जी होती हिला.
हा म्हणजे मला प्रेग्नेन्सी पासूनच काय माहित नाही, पण मेहंदीची एलर्जी होती. कारण ह्यांच्या हातावर पण नाव काढलेलं आम्ही, त्यांना नाही काय झालं, मम्मीला वहिनींना पण काय झालं नाही.
हे बघा माझ्या हातावरचं नाव बघा, हे बघा दिसलं का?
<laughs>
हिनेच काढलंय ते नाव. माझ्या आता एवढं मोठं काढलंय, हिच्या आता बघा हे छोटं नाव काढलंय. हे बघा, ही तर असं मध्ये नाव काढाय पाहिजे स्वराज, भारी वाटलं असतं, बरोबर ना?
हे वहिनींनी पण ते फोटो पोजला माहितीच नव्हतं की फोटो काढू शकते.
हा ना, माझ्या आता बघा एवढं भलं मोठं दिलं आणि स्वतःच्या हातावर छोटं काढले, म्हणजे बापाचं प्रेम मुलावरती जास्त आहे.
ते नंतर ना कळालं. असं काय नसतं.
असंच आहे म्हणून तू छोटं काढले.
बरं, <laughs> चला मग, कसं वाटतं आमचा ब्लॉग आणि थोडीशी कॉमेडी मध्ये मध्ये नक्की सांगा कमेंट करून.
<laughs> हां.
आणि पुन्हा एकदा तुम्हाला ही जोडी आता पाहायला भेटेल रोजच.
चला. चला बाय, घरात चाललोय आम्ही.
बाय.